हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला दिसतच आहे मी काय बनवत आहे. तर छान अशी कैरी घेतली होती मी, दारावर आली होती तर तर म्हटलं चला आता खूप छान असं चटपटीत खावंसं वाटत आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर चला कैरी सिलायला घेतली. पण नकटीच्या लग्नाला सतरा इग्न अशी गोष्ट झाली माझी की ते जे हे होतं सोलायचं, आपण बटाटे वगैरे त्यांनी ज्यांनी सोलतो ते मी सोलायसाठी घेतलं होतं कैरीला, तर ते मधातच तुटलं. तर मग केलं तरी तसंच जुगाड आणि घेतला आंबा सोलून. तर बघा खूप छान अशी ही कैरी होती, कलमीच होती, गावरान नव्हती, पण तरी म्हटलं चला आता चटपटीत खायचं म्हटल्यानंतर मग आता बनवायला सुरुवात करत होती. तर बघा त्याच्या छान अशा बारीक बारीक फोडून घेतल्या, सोलून घेतला मी आंबा आणि त्याच्यात कैरीच्या अशा फोडी करून घेतल्यात मी. तर बघा खूप छान असा स्मेल येत होता, असं कापता वेळेसच असं वाटत होतं की तोंडाला खूप पाणी सुटत होतं. आणि आता बघा सुद्धा बोलताना सुद्धा तोंडाला पाणी सुटत आहे माझ्या. हे कैरी म्हटलं की सगळ्यांचीच फेवरेटच असते. तर चला आता इथे मी तेल टाकलेलं आहे छान, त्याच्यात जिरं, मोहरी आणि मेथीदाणा छान तडतडू द्यायचा, म्हणजे आपली फोडणी तयार करत आहे मी. तर कोणी याला गुळ आंबा म्हणते, कोणी लुंजी म्हणते, तर आम्ही इकडे विदर्भामध्ये लुंजीच म्हणतो, आंब्याची लुंजी. तर बघा खडे मसाले टाकलेत मी त्याच्यामध्ये, थोडंसं तिखट, हळद आणि विलायची, कलमी, लवंग, मिरे थोडं टाकलेलं आहे. आणि आता गूळसुद्धा टाकून दिलेला आहे बघा. तर मी गुळाची बनवत आहे लुंजी, तर खूप छान आणि टेस्टी होती गुळाची लुंजी. तर तुम्ही कशाची बनवता, कोणी साखरेचीसुद्धा बनवते, तर गुळाची खूप छान होते. आणि हा ऑर्गॅनिक गूळ आहे तर त्यामुळे थोडा काळा दिसत आहे. तर छान गूळ पण पाण्यामध्ये मिक्स झालेला आहे. आणि आता मी इथे कैरीच्या फोडी टाकून दिलेल्या आहे बघा. तर खूप छान खूप टेस्टी होते, म्हणजे करता वेळेसच सगळ्या घरांनी याचा स्मेल पसरतो आणि लगेच तोंडाला पाणी सुटते, असं वाटतं खावं पटकन काढून. तर खूप याला शिजू दिले मी झाकण ठेवून थोडा वेळ. तर बघा झाकण ठेवल्यानंतर किती छान दिसत आहे. तर बघा किती छान शिजत आहे आणि आलं की नाही तुमच्या तोंडाला सुद्धा पाणी, तर खूप छान लागते. तर नक्की मैत्रिणींनो करून बघा, आवडली तर रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता थोडा वेळ मी झाकून शिजून ठेवून घेतले. तर बघा शिजवण्यासाठी, तर बघा अशी झालेली आहे आपली. तरी पण मला असं वाटते थोडंसं थोडी अजून घट्ट पाहिजे, त्यामुळं मग मी आता पण मुलाला कुठं दम निघते, त्यामुळं थोडीशी मुलाला दिली आणि अजून आता थोडीशी शिजवून घेते मी. बघा किती छान झालेली आहे, आलं की नाही तोंडाला पाणी.
तर खूप सुंदर झालेली आहे माझी लुंजी, मी बनवलेली आजची लुंजी. तर बघा मैत्रिणींनो, किती छान झालेली आहे. बघा, मी अजून थोडंसं तिच्यातलं पाणी आटवलं तर खूप सुंदर अशी झालेली आहे आंब्याची लुंजी. तर व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींनो प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ मी टाकणार आहे, तर ते सुद्धा बघा. तर या मग पटकन लोणची खायला. बघा किती छान झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कोणताही व्हिडिओ स्किप न करता बघायचा, म्हणजे जेणेकरून आपल्याला रेसिपीची पूर्ण माहिती मिळते. तर बघा किती छान असं झालेलं आहे गुळांबा. कोणी लुंजी म्हणते, कोणी गुळांबा म्हणतो.